कोल्हापुरी टॉप लेवलचं जेवण काय असते की नाही, त्यासाठी आम्ही गेलतो जाधव खानावळला. इथं 12 महिने 24 तास कायमच गर्दी असते बघा. कायम गेलं की गर्दी, ढीक गर्दी. विषय कसा असतोय माहिती आहे काय? गरम गरम भाकऱ्या त्यांच्याकडे मिळतात. भाकरीची क्वालिटी अप्रतिम. अखंड इचलकरंजीत की नाही जाधवांसारखं मटण कुठे मिळत नाही हो. ए हे विषय नाही, टॉपचा विषय. त्यांचं सगळं जेवण एवढं क्वालिटी असते की नाही विचारू नका. रस्सा त्यांचा आगाय आहे, विषय नॉट. नाद करते का नाद करते का म्हणून की नाही इंस्टाग्रामवर की नाही कधी पण की नाही हवा करत बसाय नाही. जाधवानी नाद की नाही बऱ्याच वर्षापासून केलाय हो, म्हणून जवळजवळ अखंड कोल्हापूर जिल्हा त्यांच्याकडे तुटून पडतोय. रस्सा टॉप लेवलचा असतोय तिथं. गेल्या गेल्या की नाही झुरकी मारला सरांनी. आमच्या आकाशरावांनी तिथला रस्सा लय आवडतोय. प्रत्येक ताटामध्ये की नाही मसाला मटन, फ्राय मटन आणि मस्तपैकी रस्सा आणि भाकरी. क्वालिटी म्हणजे क्वालिटी हो. नुसतं भाकरीचाच विषय नाही, भात पण त्यांचा एक नंबर क्वालिटीचा असतोय हो. प्रत्येक भातावर की नाही फ्राय कांदा टाकायला विसरत नाही तिने. ताट समोर आलं की नाही आता यथेच्छ दणका द्यायचा आणि ताट रिकामं करायचं बघा क्वालिटी.